तर मी ही कथा लिहिलेली एका ठिकाणी झालेली, त्या कथेला मी नाव दिलेले आहे गेली ती गेलीच, गेली ती गेलीच. तर त्याचं असं आहे, आम्ही एका ठिकाणी खरोखर घडलेला हा प्रसंग पाहिला आहे. एका भागात एक नवीनच लग्न झालेले जोडपे राहत होते. त्यांना 5 वर्षाची एक मुलगी होती. एकदा त्या नवऱ्याची धाकटी बहीण भावाला वहिनीला सहज भेटण्यासाठी म्हणून यांच्याकडे आली. वहिनी वहिनी, दादा दादा असं करू लागली ते. पण ती वहिनी जी होती फार सनकी आणि रागीट स्वभावाची होती. त्या माणसाची बायको. तिचे आणि नवऱ्याचे काहीतरी बिनसले आणि तिच्या तोंडाचा पट्टा सुरू झाला. ती धाकटी नणंद, ती मुलगी थोडी घाबरली आणि वहिनीला काहीतरी समजावू लागली. त्या बाईने लगेच या पोरीला धरले आणि तिला मारायला लागली. ती घाबरून दादा दादा म्हणून त्याला हाक मारू लागली. तो नवरा एकदम तिथे आला आणि त्याने बायकोला चांगले 2-4 दणके दिले. त्यांची ती 5 वर्षाची लहान मुलगी, त्यांचं अपत्य, ती लहान मुलगी हे सगळं बघून घाबरली आणि रडायलाच लागली. त्या लेकराला काय कळायले. मग त्याच्या बहिणीने, जी 15 वर्षाची होती, तिने आपल्या भाचीला कडेवर घेतले आणि ती त्या लेकराला धीर देऊ लागली, लेकरू घाबरू नये म्हणून. आता ही तिची आत्याच ना. पुन्हा त्या वहिनीने त्या नणंदेला धरले आणि मारायला लागली. पण तिचा नवरा पुन्हा तिकडे आला आणि बायकोला बडवू लागला. असा सगळा गोंधळ उडाला. सगळे बघे लोक तिथे आले आणि तमाशा बघू लागले त्यांच्या घरातला. तेवढ्यात तेवढ्यात त्या माणसाचा धाकटा भाऊ तिथे आला. तो नुकताच आपल्या घरून भावाला, त्याच्या वहिनीला, धाकट्या बहिणीला भेटण्यासाठी म्हणून सहज आला होता. पाहतो तर काय, भावाचे व वहिनीचे भांडणे. वहिनी त्या नणंदेला धरीत होती आणि त्याचा दादा बायकोला खनाखन वाजवीत होता. 5 वर्षाची ती बारकी पोरगी आपल्या आत्याला बिलगून बसली होती. आईबाबाकडे बघून ती घाबरून गेली होती. हा सगळा प्रकार त्या धाकट्या भावाने पाहिला. त्याला लगेच सर्व कळाले. तो थोरल्या भावाला एका बाजूला घेऊन हळूच म्हणाला, जाऊ दे दादा, उगाच लोक तमाशा बघत आहेत, गप्प बैस, घरातलं घरात असावे, बाहेर लोकांना उगीच म्हणजे फुकट तमाशा बघायला नको, शांत हो. असं बोलून त्या धाकट्याने काय केलं माहीत आहे? त्या धाकटा भाऊ तो जसा आला होता तसाच गुपचूप गावाकडे निघून गेला. मग दुसरी दिवशी ते सगळे चौघेजण त्या आपल्या गावाकडे गेले. हे चौघेजण गावाकडे गेले. त्यांना हे कळून चुकलं की चार लोकात आपली शोभा झाली.
मग 15 दिवसानंतर पुन्हा ते सगळे तिकडे परत आले गावाहून. येताना काहीतरी आपसात ठरवून आले. आता गंमत काय झाली बघा. ती वहिनी आपल्या नणंदेला प्रेमाने हसत खेळत बोलू लागली. नणंद देखील वहिनीला वहिनी वहिनी म्हणून आदराने बोलायला लागली. पण काय उपयोग, लोक मनात हसू लागले. त्यांना कळलं हे आता सारवासारवी करीत आहेत. अहो, एकदा गेली ती गेलीच, गेली ती गेलीच.